अकोला ते murtijapur मार्गावर बोरगाव मंजू पोलिसांनी गौरक्षकांच्या मदतीने बेकायदेशीर गौतस्करीवर कारवाई करत दोन गोवंशांची सुटका केली. संशयित वाहन रोखून तपासणी केली असता गायींना कत्तलीसाठी नेत असल्याचे उघड झाले. आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अकोला ते murtijapur मार्गावर गोवंशांची बेकायदेशीर वाहतूक होत असल्याची माहिती गौरक्षकांना मिळाली. त्यानुसार त्यांनी सोमवारी सकाळी बोरगाव मंजू पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सांगळूद गावाजवळ सापळा रचला. ठीक सकाळी 9 वाजता संशयास्पद MH 04 HD 9957 क्रमांकाची मालवाहू गाडी अडवण्यात आली. गाडीची तपासणी केली असता दोन गोवंशांना अवैधरित्या कत्तलीसाठी नेत असल्याचे उघड झाले. गौरक्षकांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. बोरगाव मंजू पोलिसांनी तत्परता दाखवत गाडीतील गोवंशांची सुटका केली. पकडलेल्या गायींना आदर्श गोशाळा म्हैसपूर येथे हलवण्यात आले आहे. दरम्यान गोवंश तस्करांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या घटनेनंतर गोवंश तस्करीच्या वाढत्या घटनांवर आळा घालण्यासाठी कडक कारवाईची मागणी होत आहे. पोलिसांनी केलेल्या जलद कारवाईमुळे गौरक्षकांनी समाधान व्यक्त केले असून अवैध तस्करी करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात येत आहे.